अतिशय महत्त्वाचा आणि लय मोठा निर्णय घेतलेला. चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला आज सांगून टाकावं. तर सर्वांना प्रश्न पडला आहे की बाबा सासूबाई कुठे आहेत आता आणि पुढं काय करायचं ठरलंय. आता कमेंट पण असे आले की बाबा एवढ्या दिवसातनं सासूबाई आल्या, एक वर्ष झालं घर सोडून गेल्या त्या, तर आल्या तर तुम्ही त्यांना धरून का ठेवलं नाही किंवा त्यांना कोंडून का ठेवलं नाही? तुम्ही एवढी मोठी पोलीस पोलीस कंप्लेंट दिली ती, त्यांना शोधणं झालं नाही, पण योगायोग आले एवढ्या दिवसातनं. तर लेकरांच्या चेहऱ्यावरती आनंद आला, त्या आम्हाला पण छान वाटलं. मग तुम्ही आशा कसं काय लावल्या, ती गेल्या कुठं आणि आता पुढं काय ठरले, म्हणलं चला अपडेट द्यावं म्हणलं. तर मित्रांनो ही काय कुठली अशी गोष्ट नाही की बाबा जनावर किंवा काय शिर्डी काय की असं दावणीला बांधावं की ती कायमची तिथं राहील. शेवटी ही मनुष्य आहे. आणि कसं असतं, जबरदस्तीने आणि नेटाने कुठलीच गोष्ट नसते मित्रांनो. साधं ते प्रेम करायचं म्हणलं तरी त्यासाठी तुम्हाला सांगतो मन लागतंय, भावना लागते त्या, आणि काय गोष्टीचं एकामेकांना ती पटणं गरजेचं आहे विचार, तेव्हा प्रेमसुद्धा होतं. आणि हे तर काय तुम्हाला सांगतो, लक्ष ठेवून ठेवून आपण किती ठेवण. जरी समजा सासूबाईंना मी घरात ठेवलं, डांबून ठेवलं किंवा चार पाच जण राखण ठेवली, तर जायचं म्हणलं माणूस कसं पण जातं मित्रांनो. जाणाऱ्याला कारण लागत नाही, येणाऱ्याला तुम्हाला सांगतो काय म्हणते आवड असली तर सवड भेटते. तर आता सासूबाई कुठे सांगतो तुम्हाला. सासूबाई आता तुम्हाला सांगतो, जिथं सासूबाई होत्या पहिल्या तिथं गेलेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. आणि का गेल्या, का सोडलं आणि फायनल निर्णय काय झाला. तर चला सासूबाईंना मी एवढं सांगितलं की सासूबाई तुम्हाला अख्ख्या जगाने नाव ठेवू द्या, अख्ख्या जगाने, त्याशी घेणं देणं नाही किंवा त्यांच्या घरात जाऊन तुम्हाला राहायचं नाही किंवा त्यांना मागायला जायचं नाही किंवा ती मातीला येणार नाही. हा जावई ना तुम्हाला खंबीर आहे, तुमची लेक. आम्ही चांगलं म्हणलं ना तुम्ही जग जिंकला, पण जगाने तुम्हाला जवळ केलं. आम्ही जर म्हणलं ना रॉंग तर तुम्ही समध्याच्या नजरेतनं उतरला, काहीच तुम्ही कमावलं नाही. मग तुम्ही जगाचा का विचार करताय? माणसाला राग वैताग असतोय, रागाच्या भरात चार दिवस माणूस निघून जातं, कोण सहा महिने जातं, कोण वर्ष जातं, कोण दोन वर्ष, पण नातं तुटलंय का? कुठं कोणाचं दिसली रस्त्याने तर म्हणा ह सोमाची सासू प्रियंकाची आहे, अहो आमच्याच नावाचा उल्लेख होणार ना. पहिलं कुठं काय घरात झालं तर म्हणा तिला लिकी किती, पोरं किती, मग जावाय झोपलं का, पहिलं आमच्या नावाचा उल्लेख होत असतोय. अशा गोष्टी असतात मित्रांनो. तर ज्या सासूबाई आमचं तुम्हाला सांगतो त्यांना त्रास होतो किंवा काय एक्स वाय झेड गोष्टी घरातल्या असतात, आपण काय उचलली जीभ लावली टाळ्याला की बाबा नवरा बायकोचा परपंच आहे, दोन संसार आहे, चाक आहेत, सांभाळून घ्या, भांड्याला भांडं लागत असतंय, परपंचात भांडणाशिवाय संसार नाही. अहो असतं पण त्याला पण लिमिट असते. जो नांदतो ना त्याला कळतंय किती सण करायचं, काय करायचं, काय गोष्टी होत असतील. तिला त्रास झाला असेल बिचारीला, काय गोष्टी पटल्या नसत्या, रोज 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 तीस तीस शब्द ही ती काहीतरी किंमत असावं. मस्त परपंचिक आहे माझी सासू, नेटाने भावकीत परपंच करून दाखवाय जाती पुढं, पण काय करावं, नशिबाने नवरा साथ देत नाही, एकटीने काय करावं, तिने कमवायची इज्जत नवऱ्याने घालवायची. मग त्यामुळं कुठंतरी जीवनाला वैतागले असेल, म्हणले असेल तिला यायला काय जावायचं दार दिसत होतं. अहो आम्ही गेलो ना घरी तरी माझी सासू पदर घेऊन चापून चुपून बसते, एवढ्यापर्यंत आम्ही ओळखतो. जगाचं काय, जगाला काय येतावा, जगा कधी चालायचं नाही, आपल्याला जी पडतं ती योग्य आहे. जेव्हा झेंडा लागेल तेव्हा जग पण आपल्या मागे. मग पण जाताना लय अडथळे येतात मित्रांनो तिथवर, अशा गोष्टी जीवनातल्या. तर आमच्या सासूबाईला घर पण होतं माझं, इथं येऊन राहिले असत्या, बारकी पोरगी तिथं राहिली असत्या, पण नाही, जावायला आणि लेकीला त्रास द्यायचा नाही म्हणून बिचारीने तुम्हाला सांगतो तपली ती गेली. असं समजलं मला की कुठंतरी आळंदीला एक म्हातारी, तर तिला पण कुणी नाही सोडून दिलेली, तर ती पण म्हणली तू माय लेकीसारखी, आणि ही पण म्हणली मला पण कोण नाही म्हणूनच माय लेकी मिळून राहत्यात. फुलं आणत्या ती, हार बनवत्या ती आणि तिथं विकत्या ती दोघी जण. एकामेकीचा जीव बसलाय, आईच मानलंय ती दुसरी तिला, आणि तिने पण तिला लेक मानलंय, राहते ती करते ती समध्यापासनं मुक्तता. तिला जर समजा टाकून दिलं असतं माझ्या सासूने, तिने कॉल पण केलं नसतं. प्रियंकाला वारंवार कॉल करते, लेकरा बाळांची विचारते, पोराला कॉल करते, पूजाला कॉल करते. तिने सांगितले एका शब्दात, येणाऱ्याला welcome, जाणाऱ्याला बाय बाय. ज्याला ह्या स्थितीत परिस्थितीत मी ज्याला पडती, ज्याला माझं विचार गुण काय वागणूक पडती ती माझं, ज्याला नाही पटत त्यांनी मला बोलू पण नका, त्यांची गरज पण नाही, कारण मी माझ्या जीवनाला वैतागली. तुम्ही चार शब्द आता समजून सांगचाल आणि जाचाल निघून, पण समज सहन करायचं किंवा काय त्रास होतोय ती जे त्याला माहीत आहे. म्हणून मित्रांनो तिपलं तिने औषध उपचार काढलं. चांगली गोष्ट आहे की बाबा कुठंतरी जाऊन जीवाचं बरं वाईट करण्यापेक्षा तुम्ही वर्ष काय अजून दीड वर्ष जावा राग रुसून, पण असं काय होऊ नाही की बाबा लेकरा बाळांना अनाथ करू नका.
तर तिने पण असं काय लगेच लेकरं बाळ बारकी सोडून गेली नाही. प्रत्येक पोरीचं वाट ज्या त्या संसाराला लावलंय. प्रियंकाचं लगीन करून दिलं, लेकरं बाळ झाली, नातवंड झाली, तिचं लगीन करून नातवंड, पोरगं आहे एक शाळेला आहे, साताऱ्याला हॉस्टेलला आहे, कमवा शिकवा तिथं, झालं दोघं नवरा. म्हणून तिला दिसतंय की बाबा समजा व्यवस्थित आहे, माझी काही एवढी काही घराला गरज नाही, मला राग वैताग जाते. हां, बारके लेकरं सोडून कोण जातंय, त्याला वेडे म्हणतात. काय विचार तुम्हाला सांगतो, थोडं आपण पण त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. समध्यांनी टाकून दिल्याने केलं तर एकटेपणाची जाण होते आणि तिला वाटतं खरंच आपलं कोणच नाही या जगामध्ये, समजा आपल्यावर शितोडं उठवतात, तर जगण्यात पण काय उपयोग नाही. मग वाईट ती जीत नाही ते विचार मनामध्ये येतात. म्हणून कुठंतरी आपण सपोर्ट केला पाहिजे, आपलं म्हणलं पाहिजे. एखादा चोर जरी असला, जर समजे जर त्याला चोर चोर म्हणलं तर त्याला खरंच वाटतं आयला मी खरंच चोर आहे, चला चला काय पण वस्तू उचलतो मित्रांनो. पण कदाचित त्याला आपलं म्हणा, त्याला त्याच्यातला प्रामाणिकपणा जागा करा, म्हणा की बाबा तू चोर नाही, जग म्हणू दे, पण माझ्यासाठी तू माझा घरातला माणूस आहे किंवा चांगला आहे तू. तर त्याला वाटतं आयला खरंच मी कुठं चांगला, मग तो त्याशी प्रामाणिकपणाने राहतो. जशा तसं असतं मित्रांनो. आपलं म्हणायला शिका, सपोर्ट करा, त्याच्या मनात उतरा, त्याच्या आडी अडचणी जरा त्याचा बाजू घ्या, तर कदाचित त्याला पण डोळ्यात पाणी येईन, कंठ दाटून येईन, कुठंतरी माझं पण कोणतरी आहे असं वाटतं. भले त्यांची बहीण नका बोला ना, बहीण त्यांची काय म्हणली माझ्या जीवाला माहिती आहे. साडूभाऊ नका बोला ना, साडूभाऊला पण वाटतं की बाबा माझ्या एकाने ऊन व्हायचं एकाने सावली व्हायचं असतं मित्रांनो. दोघांनी पण तुम्हाला सांगतो गोड बोललं सासूला, सासूला वाटेल मी कुठंच चुकत नाही, मी करते ही योग्य आहे. म्हणून एका जावायने रुसायचं, एकाने गोड बोलायचं, डोक्यावर बर्फ तोंडात साखर हे नेहमी पाहिजेत तर जीवन आहे. म्हणून तुम्हाला सांगतो एक जावाय रुसला म्हणजे तिला वाटलं कुठंतरी मी चुकते म्हणून त्याला खटकलं. मी थोरला जावाय, थोरल्या जावायच्या नात्याने किती चुका झाल्या तरी मी सहन करणं किंवा समजून सांगणं हे माझं कर्तव्य आहे. मी टाकून कोणाला देणार नाही, किती कोण वाईट वागलं किंवा चांगलं वागलं टाकून देणार नाही. माझ्यासाठी चोवीस तास दार उघडीत, कसलीही मदत मागा, पण स्वतः सुखी जागा जागा आणि जगू द्या. तर सासूबाई तुम्हाला सांगतो गेल्या, मग तुम्हाला सांगतो आमच्या तिथं सावडायला गेलतो, तुम्हाला माहिती आहे मी पहाट सासूबाई फक्त एवढ्या जणांना सोडून मलाच कॉल का केलं, कारण कुठंतरी माझं गुण विचार हे पडतात त्यांना, आपलं वाटतं त्यांना. मग तुम्हाला सांगतो मी पहाटे आणायला गेलतो त्यांना गाडी घेऊन, मोठी गाडी इथं आल्यानंतर आपण एकाही शब्दाने त्यांना कधी वाईट बोललो नाही, कधीच बोललो नाही आणि बोलणारही नाही. मग आल्यानंतर चहा करायला लावला, पाणी वगैरे, जायचं आहे मला आता तुम्ही आला चला सावडाय, गाडी टाकलं तुम्हाला सांगतो गेलो, तिथं कोण बोललं कोण नाही, पण माझी सासू तुम्हाला सांगतो समधी एकीकडे माणसं आणि सासू एकीकडे होते. मला वाटलं माझी सासू एकटी पडली आहे, तर मी समध्या माणसातनं उठलो मित्रांनो, सासूपाशी जाऊन उभा राहिलो की जगाला कळू द्या कुणी नसलं तर तिथं जावं तिच्या संग खंबीर उभा आहे.
कोण काय मला म्हणलं एक्स वाय झेड असं तसं, तुम्ही कसं काय जवळ केलं हे ते, पण मला त्यांची गरज नाही, मला माझी माणसं प्यारीत. पण कसं असतं, आपल्याच माणसाने आपलं पाय ओढणं खेचणं ह्यामुळं आपलं समाज माग आहे. मग मी खंबीर उभा राहिलो, आमचा कार्यक्रम झाला, जे बोललं त्याला बोललो, जे नाही बोललं त्याला नाही बोललो. तिथनं गाडीत बसलो आम्ही. रिटर्न येताना तुम्हाला सांगतो, माझे मामा आले, म्हणजे हिचं वडील सासूबाईचे मिस्टर, त्यांना माहीत झालं की चालल्यात. दारात बसून एक ब्लॉग घेतला, तुम्ही बघितला. त्या वेळेला तुम्हाला सांगतो, माझे सासरे सासूला बोलले, म्हणले म्हणजे त्यांचा मुलगा माझा मेहुणा तुम्हाला सांगतो शाळेला साताऱ्याला, तर म्हणले सोन्याचा कॉल आलता का? तर सासूबाई म्हणल्या हा आलता. कधी त्याचा पेपर? मग सासूबाई म्हणल्या हा दुपारनं दोनला सुटायचा. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. मग तो इकडे येणार आहे का बारामतीत? मग मामी म्हणल्या काय मला माहीत नाही. एवढं बोलणं झालं, मामा एक शब्दाने दुखवलं नाही, काही बोललं नाही. मग तेवढं बोलणं झाल्यानंतर आमचं तुम्हाला सांगतो इकडं तिकडं मागं पूजा चालू, तवर आम्ही गाडीत बसलो. चला म्हणलं, बारकी लेकरं पण होती, घरी चला. मग गाडीत बसल्यानंतर पुढं गेल्यानंतर एक मामींची तिथली शेजारी, तिने हात केला, अगं कधी आली हिरा म्हणून, मग हिच्या आईचं नाव हिरा. मग ती बोलत असताना तेवढं मामाने पाठीमागणं गाडी नाही ही दिसली त्यांना की पळत आलं मागणं. मग मी ब्लॉक का घेतला नाही, उघडे होते ते, म्हणजे नुकतंच केस वगैरे काढले, मुंडन केलं तर ना आई वारल्यामुळं, मग बनेलवर ते उघडं आलं ते. मग म्हणले मग काय दुर्गा चालली का, चाललो होय दिदा तू, हिला म्हणले. मग आम्ही पाठीमागे बसल्या होत्या, मी म्हणलं हा चाललो. भाऊ म्हणलं आता काय होतंय तिथं चालू आहे बारामतीत, सोनूला बोलून घेतो हिच्या भावाला मामीला, आणि ह्यांची मावशी पण येणार आहे, ह्यांची बहीण माझ्या सासूची. तर भाऊ काय होतं तुम्हाला सांगेन, जमते म्हणले माझं काय नाही, शेवटी जी ती स्वातंत्र्य आहे असं सासरं म्हणलं. ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, कुणी कोणाच्या बंधनात राहत नाही. तिला थांबायचं असलं तर ती मनाने थांबन, नसलं थांबायचं जाईन. मग जावा बापू, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुम्ही कोणाला अडवू नका. ज्याला यायचं नांदायचं ते मायापाशी आले की माझे, बाहेर गेली की तपलं तू बघ. मी कधीच थांब म्हणलो नाही, थांब पण म्हणणार नाही. <coughs> शेवटी ज्या त्याचा प्रश्न आहे, ज्याला गरज आहे ती येईन. अशा गोष्टी काय झाल्या आणि तिथून मामा म्हणले ठीक आहे जावा तुम्ही, पोरं पण भुकेसल्यात. मामा गेलं निघून, बाकी विषय काही झाला नाही. मग नशीब मी म्हणतो मामा तर तेवढं व्यवस्थित बोललं वाढ की काय हे केलं नाही. कोणाची अपेक्षा असेल की धिंगाणं व्हावं, आता काय होतंय आता काय समजायचं लक्ष लागेल, पण ती तुमचा गैरसमज आहे मित्रांनो. मी येडं म्हणून आलो नव्हतो तिथं. मग इकडं घरी आल्यानंतर इथं काय परिस्थिती झाली मित्रांनो, आमच्या जीवाला माहिती आहे, अंगावर काटा येतो अजून. सोनू आला, हिचा भाऊ आला, आल्या आल्या तुम्हाला सांगतो इथनं गेला, आई झोपली होती. तिच्या आईचं म्हणणं की मला बघून ह्याने नाक डोळं मोडलं, त्याहूनच ह्यांचं. ती मला अगं नाही तू झोपली म्हणून मी पलीकडं, तुला थांबायचं नाही, मायासाठी थांब.
ती म्हणायचा मी शाळा फिळा समजा सोडून देतो, मला तुमच्यात राहायचं आहे. आई म्हणली माझ्या संग तुला राहायचं आहे ना, मी तुझ्यासाठी, मग माझ्या संगत चल तिकडं राहू आपण, मी जिथं राहते ते. नाही म्हणला, घरदार असताना कशाला बाहेर राहायचं. मामीला म्हणलं मामी, ती म्हणली की माझा नवरा मला म्हणतो तुझं इथं काहीच नाही, घर नाही, दार नाही, जमीन नाही, काय नाही, तू अशी तशी. म्हणलं अहो कसं आहे माहिती आहे, मग असं तुम्ही निघून गेला तर त्याचं भविष्य बघा म्हणलं लेकराचं. तुम्ही पण डायरेक्ट म्हणा ना की कशाला माझ्या संग लगीन केलं, हा तुमचं एक पत्नी म्हणून नाव लागत नाही का उतार्याला हे ते. तुम्ही पण म्हणा माया बापाचं ही माझं झालं, जेव्हा लगीन कुकू लावून आणली काय पळून पळून आली नाही चार चौघात, असं बोला म्हणलं जरा काय एक्स वाय गोष्टी जे लय पटापटा सांगितलं मित्रांनो मी. आणि समजू दोघांची खाली चिडाचिड होत होती माय लेकाची लय. त्यात प्रियंका पण तुम्हाला सांगतो मध्ये मध्ये आईकडनंच बोलत होती, कोण दोघं ही प्रियंका आणि तिचा भाऊ, एवढं तिच्या आईला बोलत होती की आई चिडचिड व्हायला, तिला वाटलं की माझं कोणच नाही, समधीच मला ओरडतात, काय विश्वास आहे माझ्यावर काय, अशा गोष्टी झाल्या. शेवटी फायनल निर्णय मी घेतला आणि सासूबाईंना बाजू घेऊन तिच्याकडनं बोललो, ह्या दोघांना दापलं, म्हणलं तुम्हाला आजपासून पैशापासनं मग रानात काय पीक काढायचं तिथवर म्हणलं मी वर्षभर बघतो, म्हणलं तुम्हाला काम लागन तेवढंच करा, बाकी समजा माझ्या सोपं म्हणलं किराणा उधारापासून अजून काय पाहिजे सपोर्ट. मेवना माझा लय असणार म्हणला दाजी काय सुद्धा नको म्हणलं मी करतो समजा मी खंबीर आहे. नाही म्हणलं मामीला कामाला लावणं काय नको कर म्हणलं, आणि मामाचा आणि तुमचा म्हणजे समोर समोर येऊन मी देत नाही म्हणलं, अजून काय करू म्हणलं, जेव्हा तुमचं तुम्हाला वाटेल की कुठं माय येईन तेव्हाच म्हणलं त्यांना घरात घ्या, आता सध्या कुठं कामाला तिथं राहू द्या म्हणलं, सोनू तिथं कायमचं तू थांब, कारण की फुगवणारी किंवा बघणारी लय असते ते तू असल्यानं दोघांना समजून सांगते, भांडणं सोडवणारच कोण नव्हतं तिथं. म्हणून सोनूने फायनल निर्णय घेतला मेवण्याने की बाबा आता शाळा सोडतो आणि बाहेरनं पेपर देतो आणि आईवडिलांपाशी राहतो. आईवडिलात जर माझं घरच नीट नाही, आई बाप जाग्यावर नाही, तर ह्यात कोणतरी मेलं फिलं काय करतात ते शिक्षणाला. मग कदाचित त्याला पण वाटलं कुठंतरी आपण हे केलं पाहिजे म्हणून त्यांनी ती निर्णय घेतला. मग त्याच्या आईने डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की मी दोन चार दिवसांनी जावा बापू तुम्ही या तिथं, माझी परिस्थिती बघा मी काय करते काय नाही, आपण दोघं माघारी येऊ. तर आज मी चाललो आहे पुण्याला सासूबाईकडे. तर आज झालं दोन तीन दिवस, तर आज तिथं थांबणार आहे. तिथलं समजा मी तुम्हाला दाखवतो सासूबाई कुठं राहतात, काय करतात काय नाही, आणि उद्याच्याला त्यांना घेऊन येणार आहे त्यांचं सामान वगैरे समजा. मी स्वतः आणि मेहुणा पण तिकडे शाळेकडे गेलाय, तो पण तिथलं समजा व्यवस्थित अर्ज वगैरे देऊन समजा शाळा सोडून येणार आहे. ह्या दोघांचा मायलेकाचा संसार तिथं लावून खर्च पाणी त्यांना किराणा भरून समजा देणार आहे. शेवटपर्यंत मी बघणार आहे बायकोला घेऊन पोरांना घेऊन जर दिसाड दहा दिसाड तुम्हाला सांगतो जाणार आहे, ती पण माझ्याकडे येतील. आणि तुम्हाला सांगतो ज्या वेळेला त्यांना वाटेल की बाबा खरंच त्यांचा वडील सुधारलं किंवा आता होत नाही त्यावेळेला त्यापलं ती एकत्र येतील. असा परपंच मी जुळवून दिला आहे आणि शेवटपर्यंत मी त्यांच्या पाठीमागे खंबीर आहे आणि राहणार पण. तर असा विषय झाला. तर आज चालू आहे मी माझ्या सासूकडे पुण्याला, आळंदीकडे.
त्या दिवशी नाही नाव सांगितलं, आता कुठलं सांग.
सांगितलं मला तर सासूबाईने कॉल केला, तर मी तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो काय करतात, कशा राहत्यात, कुठं राहत्यात आणि काय करत होत्या. तर कसं सामान घेऊन येतोय आणि कसं परपंच विस्कटलेला जुळवतोय बघा. तर ठीक आहे, ब्लॉग मोठा होतोय. चला मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता मी निघालो आहे पुण्याला. तर पुण्याला डी ओ पी आमचा कॅमेरावाला आणि मी आम्ही दोघं चालवलो आहे. आजचा मुक्काम माझा तिकडंच असेल. प्रियंका लेकरं हे घरी, ताई सुटी दाजी पण आल्यात. दाजी सुटी मुंबईला लग्नाला गेल्यात आणि ताईन ही दोघे जण इथं राहतील. तर चला जास्त उशीर न लावता ब्लॉग कंटिन्यू करा. बघा मी कुठे काय काय नाही करत, कसं एखादं विस्कटलेलं पुन्हा जुळवतोय आणि मला त्यात किती आनंद आहे बघा. भले कुणी असा तुम्ही का असा ना, तुमच्यासाठी पण मी करतो तेवढं. चला असा सपोर्ट राहू द्या. चला बाय.